ভাইয়ালা বা ভাইয়ালা तुम्ही कुठे मी गेलतो तिकडे आला ला काय असतो तो मला हजार दोन हजार बिल झाला दोन हजार अरे तुला काय सांगू तो तू बर्गर बर्गर काय असतो अरे हा तू तू काय बाबा

दुण दुण अरे भाऊ आहे काय अरे बारा ना का आला ब बस का आला बापूला त्या दिवशी अरे त्या दिवशी आपला भाई बर्गर काय ना मॅक्डोनॉल्स मध्ये गेलो ना मॅक्डोन्स मध्ये भाई दोन हजार बिल झाला त्याचा माहिती आहे का तुला का बोलतो नाही रे भाई तो खरा सांगतोय

आईल तुला कोण सांगितलं रे तुमच्या मित्रांनी सांगितलं मला आई तुम्ही सांगितलं रे अरे काल तुम्हाला सांगितलं नाही का काल मी तुम्ही एक आमची पोरा निस्ती पण लागले आई आम्हाला पण नाही आम्हाला पण नाही त्यांना घेऊन चाललो चल ना भाई चला चला नाही भूक लागली चला मला पण नाही भूक लागली

तुम्ही माग दिला ना